मैंने आपको पहले भी कहा था कि महाराष्ट्र के कैबिनेट में एक तरह से गैंगवॉर चल रहा है और ये गैंगवॉर चलता रहेगा जब तक कोई बड़ी कैजुअलिटी नहीं होती, तब तक ये गैंगवॉर चलता रहेगा। हमें मालूम है क्या हो रहा है और क्या होने जा रहा है। इकतीस दिसंबर के बाद ये गैंगवॉर बढ़ेगा, बढ़ता रहेगा और पूरी सरकार की कैजुअलिटी हो जाएगी।
बच्चा बच्चा श्रीराम बोलेगा असा प्रचार आता सुरू करतात महाराष्ट्रात.
आ,
त्याचं उदाहरण म्हणजे आपण गणपतीच्या विसर्जनच्या वेळी बघितलं तर सर्व ठिकाणी फक्त जय श्रीरामाचीच गाणी लावली जातात.
भारतीय जनता पक्षाचं एक व्यापक धोरण असतं, पण या देशातला बच्चा बच्चा श्रीराम म्हणतोच ना, त्यासाठी भाजपला ठेका नाही आहे. भाजपकडे कोणी ठेका दिलाय? या देशाच्या मनामध्ये, या देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये <coughs> श्रीराम आहेतच. श्रीरामाची मालकी तुमच्याकडे दिलेली नाही अजून कोणी.
सदस्य आहेत, आता ते कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत. अजित पवारांच्या जवळपास आठशे कोटींच्या कामांना स्थगिती दिली, मात्र शिंदे गट आणि भाजप यांच्याकडून आता कोर्टात जाण्याची भूमिका आहे. ते एका सरकारमध्ये असून देखील ते कोर्टात जाण्याच्या भूमिकेत आहेत.
मी गेले तीन महिने सांगते किंवा चारच असतील, कमी नाही, की या सरकारमध्ये पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे. आणि मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की या राज्याचे ज्येष्ठ मंत्री आहेत आपले भुजबळ साहेब. भुजबळ साहेबांसारख्या मंत्र्याला जर कॅबिनेटमध्ये तुम्ही बघताय, ते चॅनल्सवर बोलतात, कॅबिनेटमध्ये त्यांचं कोणी ऐकत नाही. त्याच्यामुळे अर्थातच sanjay raut साहेब जे म्हणतात की ह्या सरकारमध्ये आणि कॅबिनेटमध्ये गँगवॉर चाललंय, अशीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जे राऊत साहेब म्हणतात किंवा मी जे पॉलिसी पॅरालिसिसबद्दल गेले तीन चार महिने म्हणतोय, हे त्याच्यातूनच सिद्ध होतंय.